भगवान श्रीकृष्णांना कोणत्या योद्ध्याने मारले 12 घातक बाण? कोणत्या योद्ध्याने मारले होते भगवान श्रीकृष्णांवर 12 घातक बाण? काय झालं जेव्हा महाभारताच्या युद्धामध्ये भगवान श्रीकृष्ण झाले रक्तबंबाळ? असं म्हटलं जातं की महाभारताच्या युद्धामध्ये भगवान श्रीकृष्णांनी अर्जुन आणि दुर्योधनाला दोन पर्याय दिले होते. एक तर ते भगवान श्रीकृष्ण जे निशस्त्र असतील त्यांना निवडा, नाहीतर भगवान श्रीकृष्णांची नारायणी सेनेला निवडा, जी कधीही हरली नव्हती. दुर्योधनाने नारायणी सेनेला निवडले आणि अर्जुनाने भगवान श्रीकृष्णांना. अशामध्ये प्रश्न हा पडतो की भगवान श्रीकृष्ण तर निशस्त्र राहणार होते, मग तो कोण योद्धा होता ज्याने भगवान श्रीकृष्णांवर 12 बाण मारले होते? तर ते दुसरं कोणी नाही तर स्वतः सूर्यपुत्र कर्ण होता. आता आपण जाणून घेऊयात त्यावेळी नेमकं काय झालं होतं की कर्णाला भगवान श्रीकृष्णांवर 12 बाण मारावे लागले होते. ही गोष्ट आहे युद्धाच्या 17व्या दिवसाची, जेव्हा कर्ण आणि अर्जुन समोरासमोर होते. दोघांमध्ये भयंकर युद्ध चालू होते. दोन्ही योद्धा एकमेकांवर खूप अस्त्रशस्त्रांचा वार करत होते. कर्णाची रणनीती हीच होती की अर्जुनाचा वध करायचा आणि अर्जुनाची अशी इच्छा होती की कर्णाचा वध करायचा, कारण दोघांमध्ये लहानपणापासूनच प्रतिस्पर्धा होती. दोघेही एक दुसऱ्यांना सर्वश्रेष्ठ धनुर्धर मानत होते. मग ती वेळसुद्धा जवळ आली जेव्हा कर्णाने अर्जुनावर सर्व बाण चालवण्याचा निश्चय केला. या बाणांना कर्णाने खूप वर्षांपासून अर्जुनावर प्रहार करण्यासाठी जपून ठेवले होते. वास्तवामध्ये हे बाण पाताळ लोकात अश्वसेन नावाचा एक नाग होता. तो अर्जुनचा परमशत्रू होता आणि त्याच्या शत्रुतेचे मुख्य कारण होते खांडव वनामध्ये अर्जुनाने त्याचं संपूर्ण घर उद्ध्वस्त केलं होतं आणि जे साप खांडव वनामध्ये राहत होते त्यांना हाकलून दिलं होतं. अश्वसेन तेव्हापासून अर्जुनाला मारण्यासाठी संधी शोधत होता. महाभारतामध्ये काही ठिकाणी असे म्हटले आहे की अर्जुनाला तक्षक नाग मारणार होता.
महाभारताच्या वेगवेगळ्या ग्रंथांमध्ये त्यांचं वेगवेगळ्या नावांनी वर्णन केलं आहे. कोणी अश्वसेन म्हणतात तर कोणी तक्षक नाग म्हणतात. आणि मुख्य युद्धाच्या वेळी अश्वसेनने कर्णाच्या बाणाला निवडलं. त्याला माहीत होतं की फक्त कर्णच अर्जुनाला मारू शकतो. तो संधीच्या शोधात होता. कर्णाला सर्पबाणाचा उपयोग करताना पाहून अश्वसेन त्याच्या बाणावर जाऊन विराजमान झाला. कर्णाने अर्जुनावर बाणाचा निशाणा साधला. अर्जुन बाणाच्या रूपामध्ये असलेल्या नागाला ओळखू शकले नाही, पण अर्जुनाचा रथ चालवणारे त्यांचे सारथी भगवान श्रीकृष्णांनी अश्वसेनला ओळखले आणि अर्जुनाच्या प्राणांचे रक्षण करण्यासाठी भगवान श्रीकृष्णांनी त्यांच्या पायाने रथाला जमिनीवर दाबले. रथाचे चाक जमिनीमध्ये खचले, घोडे बसले आणि बाण अर्जुनाच्या गळ्याऐवजी मुकुटाला लागून जमिनीवर पडला. या प्रकारे भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला वाचवले. अर्जुन आणि भगवान श्रीकृष्ण रथाचं खचलेलं चाक काढण्यासाठी खाली उतरले. तेव्हा संधी साधून कर्णाने अर्जुनावर वार करायला सुरुवात केली आणि तेव्हा अर्जुनाची ढाल दुसरं कोणी नाही तर स्वतः भगवान श्रीकृष्ण बनले. त्याचवेळी 12 घातक बाण श्रीकृष्णांच्या शरीरामध्ये घुसले. पूर्ण सृष्टीचे रचयिते भगवान विष्णूंचे अवतार भगवान श्रीकृष्णांनी त्या बाणांच्या जखमांना सहन केले. तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनला अश्वसेनाविषयी सांगितले. अर्जुनने ते 6 बाणांच्या सहाय्यतेने अश्वसेनचे तुकडे तुकडे केले आणि अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णांनी स्वतः त्रास घेऊन परमप्रिय अर्जुनाला वाचवले. फक्त याच कारणामुळे कर्णाचे 12 बाण भगवान श्रीकृष्णांनी सहन केले. मला आशा आहे की तुम्हाला ही माहिती चांगली वाटली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहा.